येळकोट येळकोट जय मल्हार.
उशीर झाला, चला पटकन.
जनावराचं झालं पोटाचं, आपल्या पोटाचं पाय आता.
हा
एक तर काल उपास होता, काल दिवसभर काही खाल्लं नाही, तर आज मला निम्या रात्रीच भूक लागली.
हा हा
सकाळी उगत ते तो चहा खारी दिली, ते ठोस बटर काय म्हणते, त्याच्यामुळे जर शिका आता आधार आलाय.
हा
पण लवकर स्वयंपाक कर, आपल्याला ते भाकरी शिवाय जमत नाही.
हा
आपल्याला लागत चुरून मुरून दूध काला पिठलं भाकरी, आणि याने काय होतंय खाऱ्यान खोऱ्यानी रे.
नाही नाही
तेच ना मग. मग काय करते आता?
काहीतरी करता ना कालवण भाकरी.
दर्शन बिर्शन घेते का?
धरा
घे दर्शन. अरे पटकन घ्यायचं डोक्यावर, चला उचलून द्या म्हणायचं.
हा, दा द्या उचलून.
चल चल.
अगं अ, जड आहे लय.
हा
जड आहे ना, उचलता का नाही?
अरे मी ताकद लावली, तू लावी ना.
अगं बाई का हे अह, लय जड आहे, लय पाणी प्यायला तर नाही घास.
घास पाणी प्याला, मग आता त्याला ताण लागले पाणीच पिणार आहे ना.
हा हा लय ऊन आहे व.
ऊन कसं आहे, आपण कसं घाटा घाटा पितो, टिपड टिपड आपलं तांब्याचे तांबे.
हा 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 चला.
आणि मग चल, ते पाहुणे आले भाऊ.
आले का?
मेरा कर्मा तू, मेरा धर्मा तू, मेरा
वा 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 वा, जा तू, तू जा.
हा मी चालले.
सब कुछ तू, मेरा सब कुछ मैं.
वा
आ ओ हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए.
वा.
बरं काय माऊली, काय भानगड आहे का?
अहो उठलं काय हे शेण शेणकूर कापा घास आणि टाका गठोडे नेऊन.
हा
आता आपल्याला काय कुठं सया करायला घेते का बिंगत्या खुर्शीवर?
नाही नाही,
आता लोक काय आईश करतेत, येशीत बसतेत, त्यांच्या हातात पेन आणि मोबाईल टेबल, ते ऑर्डर करतेत लगेच त्यांना चहा कॉफी येतय.
हा
आणि आपल्या इकडे मरणाचे हाल उन्हात
अहो इकडं पार आतडे गळ्यात यायचा टाइम.
आणि हे टक्कल असं तापत आहे उन्हाने, ऊन तर लय मोकार टेम्परेचर.
टेम्परेचर काय आहे?
मी तीनदा जातोय आणि त्या डबक्यात आंघोळ करून येतोय.
हा मग माय तेच गंमत आहे ना, डबक्यातच पडेल राहतोय मी.
मग काय करावा? हा
मला ते म्हणतात का हो तुम्ही पहिल्या जन्मात नेमके
मगर बिगर मासे बिशे काहीतरी.
नाही, आता तुम्ही उगाच जीवाचे जीवलग मित्र. ती काय मला म्हणी हे
हा काय म्हैस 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 पाण्यात राहते म्हैस. आल्या
अहो माऊली आल्या म्हणजे मी काही आता येल काय का?
हा पण नाही नाही पण मागच्या जन्मातला विषय चालला ना.
हा ती म्हणजे तुम्ही तीनदाच त्या डबक्यात कस काय बसता?
हा
आता गार पाणी टाकाल तापत आणि गरमट होत.
हा हा तापात आहे आणि दुखणं येण्यापेक्षा बरं आहे ना.
बरं आहे ना, येशीत लोक तिकडे त्या येशीत बसण्यापेक्षा इकडे डबक्यात बसलेलं परवडलं, फुकटच्या फाकाट.
हे तापात थंडी ताप सोपी नाही. धपक्यात फुकटच्या फाकट. मग आपल्याला काय पर्याय, आपल्याला कोण घेणे येशीत?
आणि आपल्याला कोण उठवणार आहे का त्याच्यातून?
हा
तुम्ही कामून बसले एवढे वेळ.
नाही नाही अजिबात नाही. कोण उठवायचंय आपल्याला?
हा मग
आपल्या काम काय, आपल्या काम नाही, आपल्याला धाम नाही.
हा अहो मला तिला मग <laughs> पाहता काम नाही धंदा नाही माहित.
डबक्यात बसा नाही तर वड्यात जाऊन बसा, कुणीकडे बसा.
अहो आता काय नाईलाज झाला आता.
आपल्याला नोकरी का पाणी का काम का धंदा, आपले बाय जाती कामाला तर आपल्याला भेटत आहे थोडंफार.
नाही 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 आपलं आहे ना
आपल्याला काम व्हायना गरमाटात.
मा येते मा तेच झालंय ना आता एवढ्या.
खरं सांगू पाहुणे हो, मला आहे ना कामाला जाऊ वाटाना हे उन्हामुळं.
हा बोला. मा हे तेच झालंय.
आणि त्याच्यामुळे का सकाळी तुम्ही ऐकलं असेल बायको माझ्यावर धावली, पण मी पण मी मागं फिरून बोललो का?
हा अहो लय धावल्या त्या.
मी मागं फिरून तिला बोललोच नाही.
नाही
मागं फिरून जर बोललो तर मला कामाला जावं लागेल.
हा
त्याच्यापेक्षा मी बोलणे ऐकून घेतोय, गपचूप बसतोय.
आईला उद्यापासून मी बी तुमच्यावानीच आयडिया करीतो.
<laughs> या बा डोक्याचा भाग आहे, डोकं लावलं नाही तर काय खरंय हो.
डोक्याचा भाग आहे, बराबर आहे. हा नाही खरंय खरंय.
मला आहे ना ते कुट्टीला डामटीत होती.
हा हा एवढ्या गरमाटात अहो काय नाही नाही शाबास.
हा ते मकाचे भोत भरायला मुरघास नाही तर मग शंखात उचलायला जा. कसा काटा होईन हो.
काटा म्हणजे आपल्याला ती आता सवय राहिली का
ते कोणती तरी ताप येती, ती ताप मेंदूत जाती आणि माणूस जगत नाही.
बापू?
काहीतरी होतंय भाऊ. त्याच्यापेक्षा भाऊ अर्धी खाल्लेली बरी.
नका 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 नका. अर्धी खाल्लेली आपली ती सुखाची, तिला गुडी गुडीत म्हणायचं तुझ्यासारखी बाई अशी या धर्तीवर नाही.
हा अहो लय फुगू फुगू देतोय मी.
हा मी बी आहे ना आता तिला.
पण पाहुणे हो ते बरं नाही वाटत हो.
हा
आपण जर एखाद्याच्या बिचारीचे कष्ट घ्यावा, फेडायचे कुठं?
हा
देव आपल्याला पुढल्या जन्मात जर बायाचा जन्म दिला आपल्याला तेच होईल.
मग आपल्याला कस काय?
अहो फेड होती, फेड होती, जसे कर्म तसे फळ, अशी गंमत आहे पाहुणे हो.
हा ते म्हणा भाऊ.
त्याच्यामुळे त्याच्यापेक्षा माझ्या आता डोक्यात आलं एवढ्यात.
हा अहो काय माऊली तुम्ही आहे ना असं बघ माय चल बिचल झाली आता मला तिला ते पुढं पुढं करायचं होतं तर तुम्ही आता घातलं मधी म्हणजे म्हणजे मला
मी आता उद्यापासून नाही तसं नका करू, पुढं पुढे नका कामाला जा भाऊ, कामाला आपण दोघं काम पाहू, आपण दोघं काम पाहू. असं काही करू नका, बायाचे हाल करू नका. आपल्याला पुढल्या जन्मीत आपले हाल होतील.
आईला आता काय आता विचारात झाला का आता मायावाल्या फॉल्ट.
आपल्याला काहीतरी मग एखादं याचं काम पाहा ना, आयतं वैतं बसून असं झाडाखाली वॉचमॅन बिचमॅन किच म्हणजे तिथं फक्त डोक्याचं काम नका पाहू बरं का.
बराबर बराबर. हम्म
आपल्याला डोके नाहीत म्हणजे लिहाय टिपायचं फक्त असं दा काठी बिठी घेऊन असं बसायला म्हणलं तर हाय हो.
हम्म हा हा एक जण मला काय म्हणी,
मी तर एकदा मला वॉचमॅनची नोकरी लागली होती बरं का.
हा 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 हा
असं म्हणजे म झाडाखाली गार असं गेट पशी माझ्या हातात काठी दिली मला, म्हणजे थांबायचं बरं का.
हा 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 बर
आणि ज्या ज्याच्याकडे ते काय म्हणते ते कार्ड राहतंय त्याला आतमध्ये सोडायचं.
बर.
आणि एका जणाकडे नव्हते, मी त्याला ते पटीच टाकली काठीने आणि तो निघाला साहेब.
हा. अहो असं कुठं राहतं का हो माऊली?
अहो मायावर अशा धोपाट्या पडल्या तर मी आज त्या गेट पासून त्या रस्त्याने सुद्धा जात नाही तिकडून.
अहो तुम्ही साहेबावर झोपटी घातली.
मला काय माहिती, मला वाटलं असं कोणी पण काय एवढं डोकं चालत आहे तवा.
बापा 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 बापा, अवघड.
जाऊ मरू परत भाऊ, नाही तर त्यांना नोकरीच नको.
बरं जाऊ द्या मोर द्या ते नोकरीचं नाही. तुम्हाला लागलं का हो माऊली लय?
त्याच्यापेक्षा एखादी आता नाही हो, त्याला झाले सात आठ महिने.
मग हा मग जाऊ द्या पुढे द्या. माझ्या डोक्यात काय आहे, हा हा इकडे वाव
हे त्याच्यामुळेच मी आहे का इकडे आपल्या वावरात येऊन बसायचं. घास कापा, एखादी गाय जादा घ्या, एक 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 किटली जादा जायची दुधाची, पण हे नको.
ज्यादा पिळायची एखादी गाई. हा मी काय करणार आहे, माझ्या डोक्यात आयडिया आली होती. एक जण मला काय म्हणे, तुम्हाला एक काम आहे.
काय?
म्हणलं काय काम आहे भो? तुम्ही फक्त तिथे अहो लाडू गुडी लावली मला वड्या पावाची सव, मला वडा पाव चारला, चहा पाजला आणि तिकडं खुणका खुणकी केली.
हा हा
बकरा आयला म्हणलं आता बोकड्या तर नाही म्हणलं, कंदुरी तर नाही म्हणलं. माझ्या डोक्यात परत म्हणलं अजून डावे म्हणलं, माग नाही सरायचं.
हा
मी त्यांच्या माग मागच जरसक जवळ गेलो.
हा
ते म्हणे बळीचा बकरा आहे बरं म्हणे.
हा तुम्ही का?
हा हा म्हणलं बळीचा बकरा
अरे बाप, बोकड्या म्हणले असते ना, बोकड्या.
हा. मला ते मग मी म्हणलं कंदुरी काय? ते म्हणे थोड्या वेळ तास दोन तास थांबा, त्यांची पूजा अर्चा चालू झाली ना. अहो ते धन होतं वाटतं, तिथं धनावर कापायचं होतं मला. म्हणलं पहा आता आपली कंदुरी आपल्या डोक्यात काय कंदुरी खायचं आणि तिथं आपलाच कार्यक्रम होता म्हणलं.
बाप रे बाप. मग याचा अर्थ काय झाला, जैसी करणी तैसी भरणी. म्हणजे तुमच्या डोक्यात काय बकरा खायचा, कंदुरी खायची, पण आलं कोणावर?
हा
तुमच्यावरच.
हा
म्हणजे जैशी करणी तैशी भरणी.
तैशी बाबो खरंय हो माऊली तुमचं.
ते संतेने बोलवलं कंदुरी खायला आणि आले भाऊ भाकरी भाकरी चुरा म्हणे रापा रापा.
हा बर. हा हा
अहो नुसतं रसाच ओतू राहिलाय. आणि जेव्हा ताटकान उठलो, याच्याकरता बोलवलं का म्हणलं.
खरं आहे ना, असं कुठं राहतं का पद्धत?
हा ते माणसं लागली मला हसायला, म्हणे काय खायासाठी आस्तळू राहिलाय. पण मग संत्याचा बाप आला, त्याने डायरेक्ट हे का ह्या पळ्याच्या पळ्या टाकलं.
हम्म हा हा हम्म
मग पुन्हा खाली बसलो, उठलो होतो राग राग, पुन्हा खाली बसलो, पोटभर जेवलो.
हा हा हा
आयला म्हणलं आठशे रुपये किलो.
मला यायचं होतं पण मला ते तिकडे गेल.
नाही तुम्हाला सांगितलं नव्हतं, तुम्हाला सांगितलंच नव्हतं, मला संत्याने सांगितलं.
अहो पण मग मी तू मला सांगितलं असत.
मी अहो मी संत मी संत्याला विचारलं ना, ते पाहुणे का म्हणून आले म्हणलं, त्यांना नव्हतं सांगितलं का?
हा हा हा
आयला म्हणे त्यांना सांगितलंच नाही म्हणे, मागच्या वेळेस लई राडा केला म्हणे त्यांनी पिऊन.
अहो आता मग आता पिऊन मग आता काही होतं का वा मावा त्याचा काही तेवढं.
पण नाही ना, खायच्या टायमाला एवढी प्यायची नाही.
हा
निदान गेलं तर पाहिजे ना पोटाला पोटभर.
थांबा थांबा, आता मी त्याची गाठच घेतो आता त्या संत्याची.
कोणाची? त्याची कायला गाठ घेता मग ते पायावर येईन पुन्हा म्हणशील यांनी सांगितलं.
हा हा नाही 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 बरं जाऊ द्या, मी काही नाही म्हणत.
ते ते चला बरं पहिलं घरी.
चला चला.
ती माझी बायको आरडू राहिली, आलो रे.
हा आणि ते तरी काम भारी, शाळा भारी आहे.
अगं बाई, आपल्या शेतकऱ्याला हे काम करणं भागच आहे. मग मोठे मोठे साहेब लोक काय खात ना, आपण हे नाही केलं तर. पण मग मी उद्यापासून शाळेत जाणार आहे भाऊ.
मग नाही राह ना घरी.
नको नको.
येऊ गे.
काय हो?
अरे हे जनावरांसाठी आहे ना मलिदाच आहे का रे?
हा.
काय भारी वास असा भारी आहे ना, मला याच काही नाही पटत बर का, फक्त वासच लय पटतोय असा आंबूस दारू सार.
मग मग हा, दारू सारखा वास आहे ना, त्याच्यामुळे पटत असन तुम्हाला.
अरे म्हणजे दारू नाही पण हे वास वास आंबूस.
हा, खाता का मग कुट्टी?
अरे मी जनावर आहे का रे?
वास आवडून आला ना तुम्हाला.
आणि मग वास कायचा आवडतोय? पेट्रोल. मग आता गाडी चालली पुढं, पेट्रोलचा वास आवडत नाही का माणसाला? मग पेट्रोल पिता का माणूस?
पेट्रोलचा वास.
पेट्रोल पिता का?
हा, पेट्रोल पिता का?
काही बोलायचं आपलं. मग त्याच्यामुळे भांडणं होते आणि पुन्हा म्हणते गोड बोलत नाही आणि सारखे भांडत राहतात.
हा, त्याच्यामुळं. हा ना. काल दारूचं नाव घेता मग?
दारूचं नाव घेत नाव घेतलंय फक्त.
मग पेता का?
देते का आणून?
हा,
आणून दे. इथं भाकर नाही खायला आणि दारू चाललंय.
भरा लवकर.
गेली दोन दिवस कामाला तर तू एक पावर करायला लागली बा मायावर.
पास झाले.
हा,
काय झाली?
पास झाले.
अहो पास झाली पोरगी.
पास झाली? अरे वा.
पहा बरं किती मार्क पडले.
अरे मग माझं शिकवण तुला मी शिकवलेलं आहे, पास होणार म्हणजे होणार. हा? पंचावन्न टक्के भात खायला जाते का शाळेत? पंचावन्न टक्के वाढले म्हणे मी लय हुशार आहे आणि सगळ्या पोरीत मा एक नंबर येतोय, मॅडम लय मग कौतुक करते.
कालच तुमचा निकाल पाहिला, तुमच्यापेक्षा दहा पट्टीने मी जादा आहे. पंचेचाळीस टक्के पडलाय.
मा निकाल कोणी पाय लावला होता? कुठे ठेवला होता रे?
पेटीत होता.
मग खाली ठेव म्हणलं होतं ना तुला. आणि तुला काय करायचं का मा निकाल पाहून? अरे माय टायमाला मला लय काम करावं लागायचं, मला शाळेत जायला सावड होती का तवा? आणि मला कस काय मार्क पडते? तुला काय नांगरायला झुपलंय का? का ग? तिला वही आणून द्या ती मोठी, एवढी मोठी, तिला ती पेन द्या भारी भारीतले घेऊन. अरे आम्ही खापरावर लिहित होतो, खापरावर.
तरी आख म्हणजे पाच सहा जणांचं कुटुंब चालून मग का शाळा जायचो काम करून सकाळी.
काय किती कामाचे होते तुझे पप्पा.
हा, आणि कस काय शाळा होईन माऊ? हे असं नाही बर का, अभ्यास कर. अरे अभ्यास केलं तर खरं आहे, सफाई नाही तर अशा हाल आहेत. काय खरं आहे? अरे माणसाच्या इच्छा पुऱ्या नाही होत, स्वप्न पुऱ्या नाही होत, ना गाडी ना बंगला ना कुठं फिरायला, अशी जिंदगी जाती. उठले सकाळी दिवस निघला का घास गवत गाया शेण, दुसरं काही नाही. इच्छा स्वप्न सगळे अधुरी अधुरी. अरे शिक्षण केलं, साहेब झालं तर काहीतरी होतंय, गाड्या घोड्या हिंडायला भेटत आहे, बंगले फ्लॅट, आयुष्य आराम, हे फक्त शिक्षणाने. अरे शिक्षण कर, अभ्यास कर जरा मन लावून. आम्ही दिवे लावून अभ्यास केलाय तेव्हा अशा लाईटी फिटी नव्हत्या.
मग काय दिवा लावला?
अरे निघ निघ घरी निघ. पोरगी तो आहे म्हणे तुलाच वाढव करून ठेवलेली, शानी करून ठेवलेली आहे अतिशानी.
हा
ती मला म्हणती, मी म्हणलं दिवे लावून अभ्यास केला, ती म्हणती काय दिवे लावले? आणि मी मारायला लागलो तर म्हणती मारू नका हाणू नका आणि लोकांच्या घरी जाईन. मग हे अशी बोला ती. आणि सकाळी मग दर्शन घेऊन गेली, म्हणे पप्पा आज माझा निकाल आहे, मला पाया पडू द्या. मी तिला चांगला आशीर्वाद दिलाय.
हा मग अहो तुम्ही आशीर्वाद दिला म्हणूनच तिला टक्केवारी कमी पडली. तिला म्हणलं देवाच्या पाया पड, ही पोरगी तुमच्याकडे पळू राहिली नाही, पप्पाच्या पाया पडते म्हणे.
अरे आई बापाच्या पाया पडलं पाहिजे.
मग तुम्ही असा कसा आशीर्वाद दिला?
आशीर्वाद मग तिने अभ्यास नाही केला का? मग आशीर्वाद झाला, मी पापी आहे का ग? तो मुस्कट फोडीन मग. हा, तिने अभ्यास नाही केला, माझ्या पाया पडून काय होईल मग?